निवडणुकीची रणधुमाळी निवळली तर आमदार कोण या मुद्द्यावर पैजांचा खेळ रंगला. मतदान प्रक्रिया समाप्त होताच बुधवारी सायंकाळपासून आमदार कोण होणार यावरून चर्चा व पैजांना ऊत आलाय. रोकड, वाहनं, जमिनीही डावावर लावण्याचा खेळ रंगला. लोकसभेप्रमाणे विधानसभा निकालाबाबत असलेली उत्सुकता या पैजांमधून दिसून येतेय. सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत अनेक प्रकारच्या पैजा लागल्या होत्या. जेवणावळ्यांपासून पैशांपर्यंत आणि वाहनांपासून जमिनींपर्यंतच्या पैजा लागल्या होत्या. विधानसभा निवडणुकीतही अशाच पैजा आता लावल्या जात आहेत. सांगली जिल्ह्यातील आठही मतदारसंघात चुरशीचं मतदान झालंय. उद्या काही ठिकाणी धक्कादायक निकाल लागतील असा अंदाज तज्ज्ञांकडून व्यक्त होतोय. जिथं चुरस तिथं पैजा. जिथं सहजासहजी अंदाज व्यक्त करणं मुश्किल आहे अशा ठिकाणच्या निकालावर अधिक प्रमाणावर पैजा लावण्यात येत आहेत. कडेगाव पलूसह सांगली, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ व जत या मतदारसंघात सर्वाधिक चुरस दिसून येते आहे. त्यामुळे या मतदारसंघात पैजा अधिक दिसत आहेत. त्याखालोखाल शिराळा, खानापूर या मतदारसंघात पैजा लावल्या जात आहेत. निवडणूक काळात सोशल मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ, ऑडिओ टाकल्याप्रकरणी काही जणांना ताकीदही देण्यात आली आहे, तर काही जणांवर गुन्हेही दाखल झालेत. आता पैजा लावण्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.